तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर. पहा एक क्लिकवरती आपले नाव. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत पण मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर बघूया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या 1 लाख रुपयांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या कर्जमाफीची व्याप्ती आणि अंमलबजावणी. या कर्जमाफीची योग्य अंतर्गत 18 जुलै 2024 पर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. राज्य सरकारने बँकांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. या रकमेचा गैरवापर झाल्यास संबंधित बँकांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. योजनेची अंमलबजावणी प्रक्रिया. कर्जमाफी योजनेच्या सुरळीत अंमलबजावणीसाठी प्रत्येक बँकेत एक नोडल अधिकारी नेमला जाणार आहे. हे अधिकारी राज्य कृषी विभाग आणि निर्देशक आणि LICच्या यांच्याशी समन्वय साधून काम करतील. यामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक कार्यक्षम होईल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचे आशेचे वातावरण. या निर्णयामुळे तेलंगणातील शेतकऱ्यांचे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले होते. त्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता पुन्हा उभारी येण्यास आणि शेतीकडे नव्या उमेदीने पाहण्यास मदत होणार. महाराष्ट्रातील परिस्थिती. तेलंगणाच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्येही कर्जमाफीबाबत चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रात कधी कर्जमाफी होणार याबाबत अनेक अटकळी लावल्या जात आहे. संभाजीनगर येथे नुकत्याच झालेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील नेत्यांची भूमिका. महाराष्ट्रातील माजी कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांनी कर्जमाफीबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कर्जमाफीसंदर्भात विनंती केली आहे. मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारशी संपर्क साधून कर्जमाफीचा प्रस्ताव पाठवावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. कर्जमाफीचे फायदे आणि आव्हाने. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळत असला तरी त्याचे दीर्घकालीन परिणाम काय असतील याबाबत चर्चा होत आहे. एका बाजूला शेतकऱ्यांचा आर्थिक ताण कमी होऊन त्यांना पुन्हा उभारी येण्यास मदत होईल, मात्र दुसऱ्या बाजूला सरकारवर आर्थिक बोजा वाढणार आहे. त्यामुळे इतर विकास कामांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. भविष्यातील धोरणांची गरज.
कर्जमाफी हा तात्पुरता उपाय असून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दीर्घकालीन धोरणांची गरज आहे. शेतीला लाभदायक व्यवसाय बनवणे, शेतमालाला योग्य भाव मिळवून देणे, सिंचनाच्या सुविधा वाढवणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे अशा उपायांवर भर देणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांचे कर्जमाफीच्या निर्णयाचे अनेक शेतकऱ्यांनी स्वागत केले आहे. कर्जमाफीमुळे आम्हाला नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळणार आहे, असे एका शेतकऱ्याने सांगितले. मात्र काही शेतकऱ्यांनी कर्जमाफीऐवजी शेतमालाला योग्य भाव मिळावा अशी मागणी केली आहे. तेलंगणा सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र कर्जमाफी हा तात्पुरता उपाय असून शेतकऱ्यांच्या समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी दीर्घकालीन धोरणांची गरज आहे. शेती क्षेत्राला स्थिर आणि समृद्ध करण्यासाठी सरकार, शेतकरी आणि समाज यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. तेलंगणाच्या या निर्णयामुळे इतर राज्यांमध्येही कर्जमाफीची मागणी वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.